Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आला रे आला मान्सून आला.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
दरवर्षी Monsoon केरळात दाखल होण्याची सर्वसाधारण 1 जून ही तारीख असते. मात्र यंदाच्या वर्षी तो 8 दिवस आधीच आला आहे. हवामान खात्याने देखील याची अधिकृत घोषणा केली असून केरळ, कर्नाटक, गोवा या ठिकाणी मान्सूनचा पाऊस सुरू झाला आहे. येत्या 4 ते 5 दिवसात कोकणातून हा Monsoon Maharashtra त सर्वदूर पोहोचेल. Monsoon येण्यापूर्वीच Solapur शहर जिल्ह्यात मे महिन्यात बऱ्याच वर्षानंतर तब्बल 126 मिलीमीटर इतका पाऊस झाला. त्यामुळे मान्सूनपूर्व पावसामुळे Solapur जिल्हा उन्हात चिंब झाला. एवढेच नव्हे तर ग्रामीण भागात अनेक ठिकाणी ओढे नाले वाहू लागले आहेत. उजनी धरणात तब्बल 2.5 TMC इतका पाणीसाठा वाढलाय. त्यामुळे उन्हामुळे हैराण होणारा मे महिना यंदाच्या वर्षी सुखकर झाला. यातच ताशी 55 किलोमीटर वेगाने Monsoon येऊ लागल्यामुळे लवकरच मान्सूनचे जोरदार आगमन आहे. या सर्व वातावरणाच्या पार्श्वभूमीवर चराचरामध्ये आनंद दिसू लागला आहे. दक्षिण Solapur तालुक्यातील मंद्रुप येथे पित्याने स्वतःच्या मुलीची हत्या केल्याचे उघड. अमोक सिद्ध कोठे या नराधम वडिलास करण्यात आली अटक. शालार्थ आयडी घोटाळ्याप्रकरणी Solapur झेडपीच्या माजी शिक्षणाधिकारी वैशाली जामदार यांना करण्यात आली अटक. उजनी धरणात पावसामुळे वाढले 7% पाणी. उजनी धरणातील पाणी पातळी गेली होती -12.30 TMC इतक्या खाली. सध्या ही पातळी आली आहे -9 TMC इतकी. मे महिन्यात सोलापुरात झाला 126 मिलीमीटर इतका पाऊस. अनेक गावात ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले. Solapur झेडपी शाळेतील 1,94,000 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 2 गणवेश घेण्यासाठी शासनाने पाठवले प्रति विद्यार्थी 600 रुपये. शालेय समिती गणवेश ठरवणार.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
Solapur जिल्ह्यातील 91 महसूल मंडळांपैकी 17 मंडळात झाला 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस. Solapur शहरातील खासगी हॉस्पिटलमध्ये आढळला कोरोनाचा रुग्ण. सिव्हिल हॉस्पिटलचे डीन डॉक्टर संजीव ठाकूर सोमवारी घेणार विशेष बैठक. चंदन उटी पूजेतून पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला मिळाले 14 लाखांचे उत्पन्न. उजनी Solapur समांतर जलवाहिनीसाठी 250 कोटी रुपयांचा CSR fund देणाऱ्या NTPCने पुन्हा Solapur महापालिकेच्या प्राणी संग्रहालयासाठी दिले 2 कोटी 79 लाख रुपये. Solapur शहरातील 96 पैकी 46 अनधिकृत बांधकाम मिळकतदारांची झाली सुनावणी. 46 जणांनी ऑनलाईन परवाने न घेतल्यास त्यांची बांधकामे पाडणार, आयुक्त सचिन ओंबासे यांची माहिती. अक्कलकोट रोड MIDCमध्ये टॉवेल कारखान्याला लागलेल्या आगीनंतर महापालिकेने या भागातील केला सर्वे. 16 इमारती बेकायदेशीर असल्याचा अहवाल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा इशारा, म्हणाले अंमली पदार्थांच्या कनेक्शनमध्ये पोलीस आढळून आल्यास थेट बडतर्फ केले जाणार.
अंमली पदार्थांच्या या संपूर्ण व्यवहारामध्ये जर दुर्दैवाने एखादा पोलीस आढळला तर त्या काळात त्याला सस्पेंड केलं जाणार नाही, त्याला थेट बडतर्फ केलं जाईल.
कर्नाटकातील अलमट्टी धरणाची उंची 524 मीटर करण्यावर कर्नाटक सरकार ठाम. उपमुख्यमंत्री DK Shivakumar म्हणाले, उंची वाढवण्यासाठी केंद्रावर दबाव टाकणार. राज्यातील सुमारे 85 तालुक्यांमध्ये अवकाळी पावसाचा फटका. सुमारे 22,300 हेक्टर क्षेत्रावर पिकांचे झाले नुकसान.
विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
गिरीश महाजन यांनी मारली कोपरखळी, म्हणाले छगन भुजबळ पालकमंत्रीच काय, तिसरे उपमुख्यमंत्री देखील होतील. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया केंद्र सरकारला देणार 2,69,000 कोटी रुपयांचा लाभांश. धुळ्यातील शासकीय विश्रामगृहात आढळलेल्या 1 कोटी 84 लाखांच्या रोकड रक्कम प्रकरणी विधिमंडळाचे निलंबित कक्ष अधिकारी किशोर पाटील यांच्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल. अनेक आमदारांनी पैसे घेतल्याचा संशय.
सकल राज्य उत्पादनात मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग अग्रेसर, तर Solapur, सातारा, छत्रपती संभाजीनगर आदी 9 जिल्हे द्वितीय श्रेणीमध्ये. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ अर्थात सीबीएसईने घेतला महत्त्वाचा निर्णय. देशातील सर्व शाळांमध्ये आता मातृभाषा करण्यात आली अनिवार्य.
Kia, movement that inspires.
Digital अरेस्टची भीती दाखवत अमेरिकेतील नागरिकांकडून दररोज लाखो रुपये उकळणाऱ्या पुण्यातील खराडीमधील बनावट कॉल सेंटरचा पुणे पोलिसांनी केला पर्दाफाश. 5 जणांना अटक, 61 लॅपटॉप आणि 41 मोबाईल करण्यात आले जप्त. धनंजय मुंडे सर्व आरोपात निर्दोष ठरले तर मी मंत्रिपदाचा राजीनामा देणार, छगन भुजबळ यांनी केले मोठे वक्तव्य. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आजपासून 3 दिवस Maharashtra दौऱ्यावर. आज सायंकाळी नागपूरमध्ये येणार, तर उद्या नागपूर, नांदेड येथील कार्यक्रमांना उपस्थित राहणार. गेल्या 15 वर्षात प्रथमच केरळमध्ये तब्बल 8 दिवस अगोदर दाखल झाला Monsoon. हवामान खात्याने केली घोषणा. मुंबईसह संपूर्ण Maharashtra त 1 जूनपर्यंत Monsoon चे आगमन. बांगलादेशचे लष्कर प्रमुख जनरल वकार जमा यांनी दिला इशारा. येत्या डिसेंबर महिन्यापर्यंत मुक्त आणि निष्पक्ष निवडणुका घेण्याबाबत दिला आदेश. मोहम्मद युनुस यांचे अंतरिम सरकार अवैध असल्याचा निष्कर्ष.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर Yes News Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.